यसाजी कंक स्वराज्याचा अविभाज्य योद्धा. भुतोंडे गावात राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी यसाजी दादोबा कंक जन्माला आले. या छान्नोकुली मराठा घराण्याचा जणू त्यांच्या रक्तातच युद्धाची धार होती. त्यांचे वडील दादोजी कंक शिवाजी महाराजांच्या सैन्यात होते आणि या भूमिकेमुळे यसाजीच्या हातात वीरत्वाची मशाल मिळाली. बाळपणापासूनच ते छत्रपती शिवाजी महाराजांचे अडलेले सख्खे सहकारी होते. त्यांच्या तलवारीच्या चपळाईसाठीच त्यांचं उपनाम कंक ठरलं. ती तलवारी खाल्ल्यानंतरही चापळ्याने फिरायची या अर्थानं. एक प्रसंग अत्यंत प्रसिद्ध आहे. शिवरायांनी गोवळकोंड्याचे हत्ती मोजले तेव्हा दोन हातांचे हाती मरीब दौलतीत आहेत, परंतु 32 दातांचे हत्ती आमच्याकडं आहेत, असं ते म्हणाले. त्यावेळी मदमस्त हत्ती शिवरायांच्या समोर आला. यसाजी कंकने त्याला तलवाराने पार पाडून पराभूत करून दाखवलं. त्याच क्षणी महाराज म्हणाले, हे माझा हत्ती आहे. पुढे शंभूराजे यांच्या दक्षिण मोहिमेत यसाजी फोंडा किल्ल्यावर तुरुंग होऊन लढत होते. पोर्तुगीजांनी हल्ला केला. तत्कालीन मावळ्यांना फटका बसू लागला. पण मावळ्यांची संख्यापेक्षा शत्रूची संख्या जास्त होती. त्यावेळी 1000 घोडदळ आणि तितकीच पायदळ आक्रमक शंभूराजेंनी पाठवली. त्या मदतीने मराठ्यांनी पराभव न पत्करता किल्ला टिकवलं. या लढाईत यशाजींचा मुलगा कृष्णाजी वीरभूमीत अखेरचा श्वास सोडला. त्याच्या पराक्रमासाठी शंभूराजे यांनी यसाजींना 1000 होन्याचे वेतन नियुक्त केले. शिवरायांनी आग्र्याच्या अवस्थेत औरंगजेबासमोर तलवारीची संख्या व सैन्य बघून वेचक प्रश्न उपस्थित केला. 32 दातांचे हत्ती कसे? त्यावेळी दोनच खंबीर मावळे, यशाजी आणि तानाजी मालुसरे आणि बाजी पाचसलकर महाराजांसमोर सिद्ध झाले. त्यांच्या विशाल काया, दंडयता आणि पराक्रमाने औरंगजेबास अगदी दक्षिण देशाचा सैतान म्हणावा असा प्रभाव जाणवला. यसाजी कंक यांनी 1700च्या दशकाच्या पर्यंत शौर्याची मशाल पेटवली. किल्ला बचाव, रणनीती आणि स्वराज्याविषयीची निष्ठा ही त्यांची खरी ओळख होती. ज्या मावळ्यांना छत्रपतीच हत्ती म्हणावं, त्याचं वीरत्व आणि निष्ठा आजही महाराष्ट्राच्या इतिहासात चमकत आहे.
कथेतून घेतलेले प्रतिकात्मक संदेश: युद्धातील धैर्य आणि बुद्धिमत्ता, मातृभूमीसाठी आत्मार्पण, कुटुंबांच्या दुःखाला व पुढे रणभूमीत फिरणे. जय श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.